तो बिचारा बघा बघते तुमच्याकडे असा.
पेणला आणि इकडे आम्ही आज चिंबोरी पकडायला जाणार, गोऱ्या चिंबोऱ्या. तर बघू रात्रीची वेळेमध्ये 8-9 वाजता आम्ही जाऊ गोऱ्या चिंबोऱ्या बघायला. तर किती मिळतात, जर मिळाले तर नक्कीच व्हिडिओ शेअर करेन यूट्यूबवर आपल्या. ठीक आहे, बघू आज किती निघतात. 8-9 वाजल्यानंतर आम्ही निघू. मी, मोनू आम्ही जाणार या बाजूला. मोनू आणि कॅमेरामॅन आहे आमचा. हे मोनू, हाय.
हाय.
कुठे जाणार आहोत आपण?
चिंबोरी पकडायला.
किती पकडणार?
8-9.
आणि आम्ही आता क्रिकेट खेळतोय आणि छान वातावरण आहे सगळं. Dispatch guys.
नाही, ती पिल्लं आहेत, ती नाही करत.
ते पाणी पाहिजे रे पासून.
हा, पाण्यांबरोबर वरती असतं.
आता पाणी पाहिजे रे.
आता बरोबर बरोबर पाऊस पडून.
ते व्हाईटवाले आहेत ना, ते हे बेड बघायचे.
बाबा गेलो असतो खाली. इकडे आलेले होते का नाही होतं ते.
मुख्य म्हणजे काय असं गोल संगीत.
हे
थांब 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 थांब, पकड.
घे साजी. आणि हा पहिला चिंबोरा पकडला आम्ही आणि आता पुढे जातोय. पूर्ण कालोख आहे. आणि हा एक बघा कसं म्हणजे खायला आलाय गवत सगळं. तर हा तिसरा मिळालाय, तर याला पण घेऊ आपण.
दाबून घ्यायचं ते शिंगण
अंधारामध्ये जरा म्हणजे चालायला भीतीच वाटतोय. जास्तीत जास्त भेटायला पाहिजे, पण कमी प्रमाणातच वाटतात भेटतील म्हणून.
पूर्ण साईड
आतापर्यंत एवढे आम्हाला भेटले आहेत, जवळजवळ 3-4 भेटल्यात.
लगेच पाय ठेवायचं कधी जाईल.
आणि मांजर पण आले आमच्यासोबत.
पाला घेऊन
भेटायला लागलं.
बिल बघ, बिल असलं की बिल काय
हे बघा, एक अजून एक भेटले.
घेऊन चालले का काय? आणि पाला तोंडाने.
आणि इथे एक भेटलाय आता. कसा म्हणजे घेऊन घेऊन जातोय बघा तिकडे. त्यांचा हा निघायचा टाइम झालाय वाटतं. धरा तुम्ही धरा.
साची घे.
आणि हा बघा एक पक्षी आहे इथे, त्याचा पकडेन मी. त्याला काहीतरी काठ कोंबडी की काय म्हणतात ते. अरे उडून गेली आहे बघा किती स्पीडमध्ये उडून गेली, म्हणजे गप्प बसलेली, पण ती आता मिस झाली आहे आपल्याकडून.
ही काठ कोंबडी होती. काठ कोंबडी असं माहिती आहे ना? हा, बसली होती, बारके होते. नशीब ती कॅमेरान पण आली हो काठकोंबडी. हो.
जवळजवळ 7-8 मिळाल्या चिंबोऱ्या आणि आता आम्ही जातोय घरी. खूप अंधार आहे <clears throat> त्यामुळे आम्ही जातोय घरी आता.
बघ एक गेला.
Dispatch guys.
इकडं जाम आहे, इकडं जाम आहे तो.
इथं बघूया.
इकडं खूप खूप जास्त आहे तिथं.
पाणी.